हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बनवणार आहे मी पोहे. साहित्य घेतलेलं आहे, चार कांदे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि शेंगा घरच्या होत्या आमच्या आईने दिलेल्या, तर त्या शेंगा फोडून घेतलेल्या आहेत मी पोह्यांसाठी. पोहे पण भिजवून घेतलेले आहेत. गॅस चालू केलेला आहे, कढाई तापली, त्यामध्ये टाकलेला आहे तीन चार पळ्या तेल, जिरं मोहरी छान फुटलेली आहे जिरं मोहरी. त्यात टाकलेला आहे कांदा. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा, नंतर टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या थोड्याच होत्या दोन तीन, त्यामुळे तेवढ्याच टाकलेल्या आहेत. आता टाकलेला आहे शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यात टाकलेला आहे हळद आणि थोडीशी लाल मिरची पावडर. हिरवी मिरची कमी होती त्यामुळे टाकलेली आहे लाल मिरची. बघा झालेले आहे छानपैकी तळून झालेले आहे. आता भिजवलेले पोहे टाकलेले आहेत. पातळ पोहे असले की लगेच पाण्यातून काढायचे आणि थोडेसे जाडसर पोहे असले ना थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे आपले छान पोहे भिजले जातात. टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ. छान परतवून घ्यायचं. आता ह्यात थोडेसे साखर पण टाकली तर छान लागतं, मग गोड तिखट थोडंसं म्हणजे हॉटेलसारखे लागतात, म्हणजे थोडं साखर टाकली ना त्यामध्ये. बनवत असते मी कधी कधी तसे पण साखर टाकून थोडेसे उडदाची डाळ जरी फोडणीमध्ये टाकली ना ते पण खायला छान लागतात तसे पण. आता हे बनवत आहे पोहे मी दुपारच्या वेळेस गरमागरम. सकाळी बनवली होती भाजी पोळी, तर म्हटलं चला आता गरमागरम दुपारच्या वेळी पोहे. शिरा बनवलेला होता आधीच, गुळाचा शिरा बनवलेला होता. आता शिरा होता त्यामुळे मग पोहे बनवलेले आहेत. चला पोहे बनवून झालेले आहेत मस्त आपले गरमागरम पोहे. गुळाचा शिरा बनवलेला होता, तर म्हटलं चला नुसता शिरा नाही खा वाटत, त्यासोबत तिखट काहीतरी म्हणून पोहे बनवलेले आहेत. पहा कशी वाटली आजची रेसिपी, लाईक सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक.